नमस्कार मंडळी, मी बनवते आज कोकणी पद्धतीत मिसळ, झणझणीत अशी चुलीवरची मिसळ. तर हे मी मटकी मोड काढून घेतले आणि त्याच्यात थोडीशी अर्धी वाटी मूग टाकलंय. झणझणीत अशी चुलीवरची मस्तपैकी कोकणी चवीची मिसळ मी आज बनवतले. चला तर बघूया. कढीपत्त्याचं झाड, मोठा झाड हा कढीपत्त्याचा. मी आता हे कढीपत्तो काढून घेते. हे बघा काय सुंदर वास येता, गावठी कढीपत्तो हा, गावठी कढीपत्तो. तेल घालून घेते. झणझणीत कोकणी पद्धतीची मिसळ बनवतले. तेल तापला, मी याच्यात आता कांदो घालून घेते. हिंग टाकून घेते, कढीपत्तो, आला लसणीची पेस्ट, मी या कांद्यात टाकून घेते मीठ. जितकी मिसळ मी करतलो तर त्याप्रमाणे मी मीठ टाकते. याच्यात आता टाकून घेते टोमॅटो.
टाकतोय हळद. टाकून घेते झणझणीत झणझणीत जावई. कोल्हापूरची मिसळ कशी प्रसिद्ध असता तशीच पुण्यातली मिसळ सुद्धा प्रसिद्ध असता. आणि त्याचप्रमाणे मी माझ्या कोकणातली चव मी या मिसळीत उतरतलय. झणझणीत अशी खाल्ल्यावर ठस्को लागणार होतो. कोथिंबीर टाकून घेते ह्याच्यात. अशी कोथिंबीर टाकली का चव बरी लागता, चव उतारता कोथिंबीरीची. अशी कोथिंबीर टाकायची ग्रेव्ही. स्वच्छ निवडलेली ही मटकी आणि मुठभर मूग. मूग हे थंड असतात. आता असे उन्हाळ्या दिवसात मूग भरपूर खावचे म्हणून हे मुद्दाम मी ह्याच्यात मूग घातलंय. त्याच्यात गरम पाणी करून घेतलंय, तर ह्या ओततोय. मटकी मूग पटकन शिजतात. झाकण ठेवून मस्तपैकी शिजवूया आधी, मग वाटाप घालूया. तोपर्यंत वाटाप वाटून घेते मी. आता शिजली, आता वाटाप घालूया. या पाट्यावरचा वाटाप. गरम मसाल्याची पावडर मी ही 1 चमचो गरम मसाल्याची पावडर टाकते. हे झणझणीत अशी चव येतली मस्तपैकी. माका जितकी पातळ होई तितकी मी पातळ केलंय. आता उतरून घेते. मिसळ तयार झाली. मस्त बघा वास काय सुटला, सुंदर घमघमान मिसळीचो. मी ह्याच्यात आता घालते बरी मूठभर कोथिंबीर.
चला तर या मिसळ खा. मी केलं ही मिसळ, कोकणी पद्धतीत झणझणीत मिसळ. तर तुम्ही खाऊ घ्या आणि तुम्ही पण अशी मिसळ करून बघा. आणि हो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असा पिळायचा लिंबू, थोडं कांदो, थोडा फरसाण, थोडं टोमॅटो. मी खाऊन बघते, तुम्ही पण खाऊ घ्या, कशी झाली ते बघूया. एक नंबर. मस्तच झाली आहे मिसळ. तुम्ही पण अशी करा, खावा.